नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, संगीताताई आता आबांची माफी मागत म्हणतात, आबाजी खरंच आम्हाला माफ करा, परंतु आम्ही आमच्या मुलीला असं काही शिकवत नाही. आई अंबाबाईची शपथ घेऊन सांगते की सोहमरावांचा विषय आमच्या घरातही निघत नाही आणि आमची मुलगी असं काही करणारही नाही. तर आता आबा संगीताताईंना म्हणतात, विहीनबाई अहो तुम्ही का माफी मागत आहात? यामध्ये तुमची किंवा तुमच्या मुलीची काहीही चूक नाही. तुमची मुलगी खरंच खूप चांगल्या स्वभावाची आहे आणि ती असं काहीतरी करेल असं मला तरी वाटत नाही. ती खूप दुखावली गेली आहे आणि म्हणूनच मला वाटते की तुम्ही जाऊन तिची काळजी घ्यावी, तिची समजूत घालावी. बिचारी पोर घरी रडतच निघून गेली आहे आणि तुम्ही काळजी करू नका. ह्या सगळ्याचा आपल्याला नीट शांतपणे विचार करावा लागेल. तुम्ही जाऊन तुमच्या मुलीची काळजी घ्या. तर आता आबांनी संगीताताईंना समजून घेतलेलं असतं. तर त्यानंतर आता आबा सोहमचा विचार करत म्हणतात, सोहम असा का वागत आहे काहीच माहीत नाही, परंतु यामध्ये तुमच्या मुलीला आम्ही जबाबदार नाही धरत आहोत. संगीताताई आता आबांची माफी मागतात आणि त्यानंतर रजनी काकूंचीही माफी मागत म्हणतात, रजनी मॅडम खरंच माफ करा. परंतु रजनी काकूंच्याही मनात काजलविषयी आणि खरे फॅमिलीविषयी तिरस्कार निर्माण होतो. त्या रागानेच पाहू लागतात. आता संगीताताई खूप दुखावल्या गेलेल्या असतात, त्यांना नजरेला नजर मिळवणंही खूप वाईट वाटत असतं आणि म्हणूनच त्या रडतच खरी निघून जातात. आता त्यांच्या मागोमाग दिनकररावही निघून जातात. तर इकडे आबा आई अंबाबाईला साकडं घालत म्हणतात, आई अंबाबाई काय चालू आहे आणि काय होत आहे हे आम्हाला काहीच माहीत नाही, परंतु आता तूच सगळं काही सावरून घे. कलाला खूप वाईट वाटत असते, आपल्या बहिणीवर आपल्या आईवर होणारे आरोप तिला सहन होत नसतात. तर अद्वैत मनाशीच म्हणतो, एवढं सगळं होऊ नये, आई काहीच का नाही बोलली? आत्तापर्यंत प्रत्येक वेळी ती नेहमीच खरेंना ब्लेम करत आली, या सगळ्याला तिने कलाला जबाबदार का नाही धरलं? खरं तर ती काहीच बोलली नाही, का बोलली नसेल आई? तर दुसरीकडे रजनी काकू रागानेच कलाकडे पाहतात आणि त्यानंतर तिथून निघून जातात. तर आबा अनामिकाला म्हणू लागतात, अनामिका सोहमला रूममध्ये घेऊन जा. तर इकडे कला आणि अद्वैत मात्र विचार करत असतात. आता अद्वैतला या सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं. अद्वैत आता सरोज मॅडमकडे पाहतो. सरोज मॅडम काहीच न बोलल्यामुळे अद्वैतच्या मनात विचार चालू असतो की आईच्या मनात नक्की काय चालू असेल. तर दुसरीकडे श्रीकांत काका रूममध्ये येतात आणि मागोमाग आता रजनी काकूसुद्धा येतात. श्रीकांत काका रागानेच दरवाजा बंद करतात आणि रजनी काकूंना म्हणतात, काय चाललंय तुझ्या मुलाचं, तुला कळतंय का? अगं तुझ्या मुलाला तुला समजावून सांगता येत नाही का? तू त्याला अगोदरच सांगायला हवं होतं की ह्या खरेंसोबत मैत्री करू नकोस, अशा मुली घात करू शकतात. अगोदरच खरेंच्या त्या मुली या घरात येऊन डोक्यावर मिऱ्या वाटत आहेत आणि आता ती मुलगी आपल्या मुलालाही बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. तुला कळत नाही आहे का रजनी? अगं तुझ्या मुलाला तुला ताकीद देता आली नाही का?
रजनी काकू म्हणतात, मी सोहमला समजावलं. श्रीकांत काका म्हणतात, काय समजावलंयस रजनी? अगं आज तुझा मुलगा दारू पिऊन घरी आलाय आणि घरी येऊन काय तमाशा घालतोय तुला कळतंय का? परंतु तुझा मात्र लक्ष नाही आहे. तुझं आणि तुझ्या मुलाचं काहीही खरं नाही. तुम्ही काय बोलताय, काय वागताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? असं म्हणत आता तावातावाने खूप चिडचिड करतात आणि त्यानंतर ते तिथून निघून जातात. रजनी काकू खूप रडत असतात. चारही बाजूने फक्त रजनी काकूंचीच कोंडी झालेली असते. ना श्रीकांत दादा समजून घेत असतात, ना त्यांचा मुलगा काही त्यांचं ऐकून घेत आणि म्हणूनच रजनी काकू खूप रडत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता काजल घरी येते आणि आपल्या रूममध्ये जात दरवाजा बंद करते. रॉकेट काजलला आवाज देण्याचा प्रयत्न करतो, परंतु काजल काही दरवाजा उघडत नाही. आता संगीताताई आणि दिनकररावही घरी येतात. संगीताताई म्हणतात, आता का रूममध्ये जाऊन बसलीयस? आता ये ना. तिथे तुला थोबाड दाखवायला लाज वाटली नाही आणि इथे तुझं थोबाड दाखवायला तुझी लाज वाटत आहे का तुला? अगं बाहेर ये आणि घडाघडा बोल ना. परंतु काजल काही बाहेर येत नाही. दिनकरराव संगीताताईंना शांत करण्याचा प्रयत्न करतात. संगीताताई म्हणतात, तुम्ही मला का शांत करत आहात? बघा ना ती कशी वागत आहे. अहो आज आपल्या पोरीने काय केलं आहे तुम्हाला कळतंय का? आता तिला थोबाड दाखवायला लाज वाटत आहे, परंतु तिथे तिला सोहमसोबत जाताना लाज नाही का वाटली? असं म्हणत आता संगीताताई काजलच्या चारित्र्यावर चिंतोडे उडवत असतात. त्या काजललाच या सगळ्यामध्ये दोषी ठरवत असतात आणि म्हणूनच काजलचा राग अनावर होतो. काजल रागानेच दरवाजा उघडते आणि म्हणते, काय बोलू सांगा ना बाबा, तुम्हीच सांगा मी काय बोलू. दिनकरराव म्हणतात, काजल अगं शांत हो, नक्की काय घडलं होतं सांग ना. काजल म्हणते, बाबा जे घडलं होतं ना ते मी चांगल्यासाठीच केलं होतं आणि चांगल्या मनानेच केलं. आता मात्र संगीताताईंना धक्काच बसतो. दिनकरराव बोलतात, काजल बाळा अगं काय झालंय सांग ना. तर काजल सर्व घडलेला प्रकार दिनकररावांना सांगू लागते. काजल त्यांना म्हणते, ज्यावेळी मी कॅफेतील काम करून बाहेर पडले त्याचवेळी सोहमला मी कॅफेच्या बाहेर पाहिलं तर त्याचा पायही जमिनीला लागत नव्हता आणि त्याच्यासोबत कोणीही नव्हतं आणि म्हणूनच त्याला सावरत मी त्यांच्या घरापर्यंत चांदेकर मेन्शनपर्यंत घेऊन आले. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्काच बसतो. संगीताताई म्हणतात, अगं पण. तर काजल म्हणते, काय अगं पण बोल नाही. अगं एखाद्याला मदत करावी हेच तर तुमचे संस्कार आहेत ना, आणि एका माणुसकीच्या नात्याने मी ते जपले आहेत आणि एका माणुसकीच्या नात्याने मी त्याला मदत केली आहे. खरं सांगायचं तर त्या ठिकाणी कोणीही असतं तरीसुद्धा मी मदत केलीच असती. एखादा ओळखीचा माणूस जर आपल्यासमोर अशा अवस्थेमध्ये असेल तर आपण मदत नाही का करायची? सांग नाही, आता बोल ना. अगं एक गोष्ट लक्षात ठेव, त्या ठिकाणी जरी पक्क्या असता किंवा रॉकेट जरी असता तरीसुद्धा आपण तेच केलं असतं आणि त्याच्या बाबतीतही आपण तेच केलं आहे. आपल्या मनात अशी वाईट बुद्धी कधीच आली नव्हती आणि आपण असा वाईट विचार केलाही नव्हता. तर संगीताताई काजलकडे पाहू लागतात. तर दिनकरराव म्हणतात, अगं पण हे सगळं काही तू तिथे का नाही सांगितलं? तू जर तिथे सांगितलं असतं तर सगळे प्रश्न तिथेच मिटले असते. काजल म्हणते, बाबा मी काय सांगणार होते सांगा ना, चारही बाजूने फक्त मला प्रश्नच विचारले जात होते.
ती नैनाताई ती तर सरळ सरळ आपल्यावर आरोप करत होते. तिथे कोणी आपल्यावर विश्वास ठेवत होतं का? नाही ना? असं म्हणत ती संगीताताईंकडे पाहते. संगीताताईंकडे पाहतच काजलला खूप अश्रू अनावर होतात. काजलला आपल्यावर कोणीच विश्वास ठेवत नसल्यामुळे खूप वाईट वाटत असतं. दिनकरराव संगीताताईंना म्हणतात, संगे तू गप्प बस. संगीताताई म्हणतात, इथे तर आपलं कोणी काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. कारण संगीताताईंना काजलची काळजी वाटत असते, परंतु त्यापेक्षाही कलाची. आता त्या घरात कलाला काय काय ऐकून घ्यावं लागेल याची त्यांना चिंता लागून असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कला सरोज मॅडमशी बोलण्यासाठी त्यांच्या रूमकडे येते. आता सरोज मॅडमची परवानगी घेत कला सरोज मॅडमना विचारते, सरोज मॅडम मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं, मी येऊ का तुमच्या रूममध्ये? सरोज मॅडम परवानगी देतात. तर कला म्हणते, सरोज मॅडम आज खरंच तुम्ही जे काही वागलात त्यासाठी thank you म्हणायला मी इथे आले आहे. आज काजल सोहमला इथे घेऊन आली, परंतु नेहमीप्रमाणे रोहिणी आत्या तुम्हाला बोलण्यासाठी फोर्स करत होत्या, त्या जबरदस्तीने तुम्हाला बोलायला सांगत होत्या, परंतु एवढं सगळं घडूनही तुम्ही मात्र काहीच बोलला नाहीत आणि म्हणूनच आज कित्येक दिवसानंतर तुम्ही शांतच होता. खरं तर तुम्ही नेहमी माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आरोप करता, परंतु आज तसं काहीही घडलं नाही आणि म्हणूनच त्यासाठीच मी तुमचे आभार मानत आहे. तर आता सरोज मॅडम कलाला म्हणतात, घरातील वातावरण खूप बिघडलं होतं आणि अजून त्यामध्ये वाढ करून मला ते वातावरण बिघडवायचं नव्हतं. खरं तर चुका करणं हे तुमचं नेहमीचंच झालं आहे आणि तेच तेच परत परत बोलणं हे मला योग्य वाटत नाही. तर कला म्हणते, हो, परंतु आज तुमचं वागणं हे नेहमीपेक्षा खूप वेगळं होतं. खरं तर आजच्या तुमच्या वागण्यावरून मला तरी असं वाटते की हीच तर आपल्या नात्याची आशादायी सुरुवात असावी. तर आता सरोज मॅडम कलाकडे पाहतात, परंतु कला त्यांचे आभार मानते आणि तिथून निघून जाते. तर दुसरीकडे अद्वैतला सोहमचं ते दृश्य आठवतं. तर त्यानंतर संगीताताईंनी काजलच्या मारलेलं कानाखाली हे सगळं आठवल्यानंतर अद्वैत खूप अस्वस्थ होतो. अद्वैतला एकीकडे सोहमचीही काळजी वाटत असते तर दुसरीकडे काजलचीही. आता कला रूममध्ये येताच अद्वैत म्हणू लागतो, नाही, हे सगळं काही चुकीचं घडत आहे. सोहम असा का वागत आहे मला काहीच कळत नाही आहे. आत्तापर्यंत फक्त काहीतरी कार्यक्रम असेल तर ड्रिंक करणारा सोहम आता तर रोजच ड्रिंक करून येत आहे. हे काय कारण असेल? सोहम असा का वागत असेल? त्याच्या मनात नक्की काय चालू असेल? एवढा मोठा झाला आहे का सोहम? आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट माझ्याशी शेअर करणारा, दादा म्हणून नेहमीच जबाबदारीने मला सर्व काही विचारणारा, एवढंच काय तर आपल्याला मदत हवी असेल तर आपल्या बाबांशी बोलणारा, आजोबांशी बोलणारा आणि रजनी काकूंचं नेहमीच ऐकणारा सोहम एकीकडे आणि आज असा वागणारा, दारू पिऊन येणारा सोहम एकीकडे.
मला तर काहीच कळत नाहीये. तर कला म्हणते, चांदेकर, तू बोलतोयस ते अगदी खरं आहे. सोहम हा खूप चांगला मुलगा आहे. तो कधीच असा वागू शकत नाही. तो असा का वागत आहे मला नाही माहीत, परंतु चांदेकर, त्याच्याशी बोलावंच लागेल. सोहमच्या मनात नक्की काय चालू आहे, त्याच्या मनाची घालमेल आपल्याला समजून घ्यावीच लागेल. चांदेकर, या सगळ्यामुळे तू स्वतःला त्रास करून नको घेऊस. तू आता आराम कर, परंतु उद्या मात्र तू सोहमशी बोलायला विसरू नकोस. असं म्हणत आता कलाही अद्वैतला सावरते आणि मनातच विचार करत म्हणते की सोहम असा का वागत असेल? सोहम हे सगळं काही स्वतःच्या मनाने तर करतोय की त्याला हे सगळं काही करण्यासाठी कोणी भाग तर पाडत नसेल ना? आता कलाचा हा संशय खरा तर असतो, परंतु या सगळ्यापर्यंत कलाला पोचायचंही असतं. तर दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी अद्वैतची तयारी झालेली असते. कलाही आपले केस सुकवत असते. तर अद्वैत कलाला म्हणतो, खरे माझी तयारी झाली आहे, मी ऑफिसला निघत आहे. परंतु ज्यावेळी अद्वैत कलाकडे पाहतो त्यावेळी कलाचं ते मनमोहक सौंदर्य पाहून अद्वैत मात्र नकळतच तिच्या प्रेमात पडतो. आता अद्वैत अगदी धुंद होऊन कलाकडे पाहत असतो. आता कलाही अद्वैतच्या समोर येते आणि त्याच्याकडे पाहू लागते. आता मात्र अद्वैत बिथरतो आणि कलाला म्हणतो, काय करतेस तू? कला म्हणते, काहीच नाही. अद्वैत म्हणतो, मग अशी जवळ का येतेस? कला म्हणते, नाही कुठे काय. असं म्हणत आता कलाही अद्वैतच्या डोळ्यांवर एक फुंकर मारते. अद्वैतकडे अगदी प्रेमानेच पाहू लागते. अद्वैतला मात्र काहीच कळत नसतं. अद्वैत कलाला बाजूला व्हायला सांगत असतो. तर कलाही अद्वैतला म्हणते, हो का, परंतु या सगळ्यामध्ये चूक कोणाची आहे? तंद्री कोणाची लागली होती? अद्वैत म्हणतो, माझी नाही, नाही माझी नाही, पण तू आता काय करतेस? कला म्हणते, काहीच नाही. तुझी जर तंद्री लागली नव्हती तर मी काय बोलले आहे हे सांगू शकतोस का? अद्वैत म्हणतो, हेच ना की ऑफिसला जायचं आहे. कला म्हणते, नाही. तर आता अद्वैतला मात्र काहीच माहीत नसतं. तर कला म्हणते, मी हेच बोलले की तुला सोहमशी बोलायचं आहे, विसरलास का? अद्वैत म्हणतो, नाही नाही, मी आत्ताच बोलेन. असं म्हणत आता अद्वैत निघत असतो. परंतु अद्वैत पुन्हा एकदा प्रेमाने कलाकडे पाहू लागतो. तर कलाही आपले केस बाजूला करत असते, परंतु नकळतपणे ते अद्वैतच्या चेहऱ्यावर लागतात आणि अद्वैत भानावर येतो. आता अद्वैत तिथून सोहमशी बोलण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे आबांनी सोहमला बोलण्यासाठीच आपल्या रूममध्ये बोलावलेलं असतं. तर आता अद्वैत काही विचारणार, परंतु आबा अद्वैतला शांत करतात आणि सोहमला विचारतात, सोहम नक्की काय झालंय? तू असा का वागत आहेस? तुझ्या मनात नक्की काय चाललंय? बोल ना सोहम. सोहम मात्र काहीच बोलत नसतो. अद्वैत म्हणतो, सोहम अरे आत्तापर्यंत तू असा कधीही वागला नाहीस, मग आत्ताच असा का वागत आहेस? तुझ्या मनातली घालमेल सांग ना आम्हाला. तुझ्या मनात नक्की काय चालू आहे? तू एकदा बोलून तरी मोकळा हो. घडाघड बोल, नक्की काय घडलंय? सोहम मात्र काहीच बोलत नसतो. तर आता अद्वैत म्हणतो, आबा आता तुम्हीच त्याला विचारा. तर सोहम म्हणतो, मला माहीत आहे मी चुकीचं वागलो आहे आणि म्हणूनच तुम्हाला खूप वाईट वाटत आहे, तुम्हाला त्रासही होत आहे, परंतु मी आता काहीच बोलू शकत नाही. घडलेल्या प्रसंगाबद्दल मी स्पष्टीकरण नाही देऊ शकत, खरंच मला माफ करा. असं म्हणत सोहम तिथून निघून जातो. तर अद्वैत आबांना विचारतो, आबा नक्की या सोहमच्या मनात काय चालू असेल हे तुम्ही तरी जाणू शकता का?
तर आबा म्हणतात, याची घालमेल चालू आहे, याच्या मनात नक्की वेगळंच काहीतरी चालू आहे. आता आपल्याला सगळ्यांना शांत राहूनच याला समजून घ्यावं लागेल. तो नक्की असा का वागत आहे हे सगळं काही आपल्याला शोधावं लागेल. परंतु अद्वैता, आता तू विचार करू नकोस. तुला ऑफिसला जायचं असेल ना, मग तू जा आणि हो, तुझ्या कामांवर लक्ष दे, या गोष्टीचा तू विचार करू नकोस, असं म्हणत आता ते अद्वैतला जायला सांगतात. अद्वैत तिथून निघून जातो. तर आबा मनाशीच म्हणतात, आई अंबाबाई, त्या शापाचे परिणाम कशा कशा रीतीने दिसून येत आहेत हे तुलाही माहीत आहे, परंतु या सगळ्यातून माझ्या पोरांचे संसार सावर. आत्ता कुठे माझ्या सोहमचा संसार मार्गी लागत होता आणि आता पुन्हा हे काय घडत आहे. आई अंबाबाई, तुझा लक्ष असू देत, असं म्हणत आता आबा सोहमसाठी आई अंबाबाईकडे साकडं घालतात. तर दुसरीकडे अंजू कलाला म्हणते, कला मॅडम, तुमची रूम आता नीट झाली आहे, तुम्ही तिथे शिफ्ट होऊ शकता. तर कला म्हणते, ठीक आहे. तर दुसरीकडे आता रोहिणी आत्यांशी बोलण्यासाठी नैना तिथे आलेली असते. आता नैना म्हणते, मॉम इन लॉ, आता या कलाला मी दाखवतेच की तिला कसं वटणीवर आणायचं हे मला चांगलंच माहीत आहे, नेहमी पुढे पुढे करत असते ना, असं म्हणत आता नैना स्वतःचाच मोठेपणा सांगत असते. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, ही नक्की काय बडबड करत असते ना, मला खरंच खूप वैताग आलाय, परंतु काय करणार, कधीतरी मदत तर लागतेच आणि म्हणूनच हिला सांभाळून घ्यावं लागेल. तर नैना पुढे काही बोलणार तर रोहिणी आत्या म्हणतात, ठीक आहे, तू जे काही करतेस ना ते योग्य आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, सगळं काही नीट कर, असं म्हणत रोहिणी आत्या तिथून पळ काढतात. तर दुसरीकडे अंजू आता कलाच्या रूमची साफसफाई करून सर्व पडदे वगैरे घेऊन जात असते. तर कला आता अंजूला आवाज देते आणि म्हणते, अंजू थांब. आता अंजूच्या हातातील ते पडदे पाहत कला मनाशीच विचार करते की हे सगळं काही कोणी केलं असावं आणि ते पेट्रोल आमच्या रूममध्ये आलंच कसं आणि कोण नक्की माझ्या जीवावर उठलं आहे, कोणाला मी या घरात नको आहे. आता कलाच्या मनात सतत वेगवेगळे विचार येत असतात. सर्व प्रश्नांची उत्तरं कला शोधण्याचा प्रयत्न करत असते, परंतु काहीच मार्ग सापडत नसतो. आता कला विचारात असते तर अंजू कलाला आवाज देत म्हणते, कलाताई काय झालं? तर कला म्हणते, काही नाही, जा अंजू, असं म्हणत ती अंजूला जायला सांगते. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत ऑफिसमध्ये येतात. तर अद्वैत कलाशी कामानिमित्त बोलत असतो. कला म्हणते, कामाचं ठीक आहे चांदेकर, परंतु सोहम कसा आहे, तू सोहमशी बोलला आहेस का? तर अद्वैत म्हणतो की हो, मी सोहमशी बोलण्याचा प्रयत्न केला, आबांनी सुद्धा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु सोहम मात्र काही उत्तर द्यायला तयारच नाही आहे. खरं तर सोहमच्या मनाची घालमेल होत आहे, त्याच्या मनात काय चालू आहे ते मात्र तो कोणाला सांगायला तयारच नाही आहे. कला म्हणते, काही करून या सगळ्यातून आपल्याला सोहमला सावरावंच लागेल. तर आता कला आणि अद्वैत कामाविषयी बोलत आता केबिनमध्ये येतात. तर कलाला पूजा गुड मॉर्निंग बोलते आणि तिथून निघून जाते. तर त्यानंतर आता कला आणि अद्वैतच्या समोर राहुल येतो, परंतु राहुल फोनवर बोलत असतो. पण कला आणि अद्वैतला पाहता क्षणी तो मोबाईल खाली ठेवतो आणि अद्वैतला म्हणतो, गुड मॉर्निंग दादा.
तर अद्वैत तिथून निघून जातो, परंतु कला मात्र रागानेच आता राहुलकडे पाहत असते. राहुलही तिथून निघून जातो. कला म्हणते, राहुलचं नक्की काय चालू आहे? राहुल काहीतरी विचित्र वागत आहे आणि ते सगळं काही मला शोधून काढावंच लागेल. इकडे अद्वैत आपल्या केबिनमध्ये येताच त्याने कामाला सुरुवात केलेली असते. आता हे सगळं काही कला बाहेरूनच पाहते आणि मनाशीच म्हणते, एकीकडे तो राहुल त्याच्या मनात एक आणि बाहेर वागतो मात्र वेगळंच, आणि दुसरीकडे हा चांदेकर एकाच घरात लहानाचे मोठे झालेत, परंतु हा चांदेकर किती वेगळा आहे ना, म्हणजे याचं मन किती स्वच्छ आहे, म्हणजे कधीही तो कोणाला दुखवू तर शकतच नाही, परंतु कोणाशी वाईटही वागण्याचा विचारही त्याच्या मनात येऊ शकत नाही. नेहमी सगळ्यांच्या चांगल्याचाच विचार करणारा, परंतु आज याच्या विरुद्ध कटकारस्थानं केली जाते. परंतु नाही, मी या व्यक्तीला काहीही होऊ देणार नाही. मी चांदेकरसोबत कायम असणार आहे. या व्यक्तीला मी नेहमी साथ देणार आहे. या चांदेकरची साथ मी कधीही सोडणार नाही. तर त्यानंतर कला आपल्या केबिनमध्ये निघून जाते. आता या सगळ्याचा शोध कसा घ्यावा हाच विचार कलाच्या मनात चालू असतो. कला म्हणते, राहुल एकही असा पुरावा मागे सोडत नाहीये की तो पुरावा मी चांदेकरला दाखवू शकते. चांदेकर एवढा साधा आणि सरळ माणूस आहे की त्याला कितीही कोणी सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो त्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. त्याला जे दिसतं त्याच गोष्टीवर तो विश्वास ठेवतो आणि घरातल्या नात्यांवर तर तो संशय घेऊच शकत नाही. मग कोणी कितीही त्याच्याशी वाईट वागण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो चांगलाच विचार करणार आहे. पण जर मी त्याच्यासमोर पुरावाच सादर केला तर मग मात्र त्याला या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवावाच लागेल. आता पुरावा मिळवणार तरी कसा? आता कला विचार करते की सुरुवात ऑफिसपासूनच करावी लागेल आणि त्यासाठीच ऑफिसमधील अशी एखादी व्यक्ती आपल्याला निवडावी लागेल की जी व्यक्ती चांदेकर घरातील नसेल परंतु विश्वासातील असेल. आणि त्या क्षणी कलाच्या डोळ्यासमोर नाव येतं ते म्हणजे पूजा. आणि म्हणूनच आता कला पूजाला फोन करते आणि म्हणते, पूजा प्लीज जरा माझ्या केबिनमध्ये येशील का? असं म्हणत ती पूजाला केबिनमध्ये बोलावून घेते. तर दुसरीकडे आता राहुल कला आणि अद्वैत नक्की कुठे आहे हे पाहत असतो. राहुल म्हणू लागतो, हे दोघंही गेले आहेत कुठे? नक्की यांचा पुढचा काय प्लॅन आहे हे मला कळायलाच हवं. आणि म्हणूनच राहुल आता कलाचा शोध घेत असतो. आता कला तिच्या केबिनमध्ये पूजासोबत बोलत असते आणि हे सर्व दृश्य राहुल बाहेरूनच पाहत असतो. कला ही पूजाला म्हणते, पूजा तू माझ्या विश्वासातली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर एक जबाबदारी टाकत आहे. तू ती विश्वासाला पात्र ठरणार एवढं मला नक्कीच माहीत आहे आणि तू ते काम अगदी नीट करू शकतेस. पूजा, माझं एक काम करशील का? पूजा म्हणते, बोला ना मॅडम. तर आता कला पूजाला म्हणू लागते, पूजा या ऑफिसमध्ये काय घडतंय त्या सगळ्याची माहिती तू मला द्यायची आहेस. मग ती व्यक्ती कुठल्याही डिपार्टमेंटची असू देत किंवा हेडही असू देत, परंतु त्यावर तू बारीक लक्ष ठेवायचं आहेस. बारीक कामकाजाकडे लक्ष ठेवत जर एखादी चुकीची गोष्ट जर आढळली तर तू येऊन मला सांगायची आहेस. करशील ना पूजा? परंतु याबद्दल ऑफिसमध्ये कोणाशी काहीही बोलायचं नाही. पूजा म्हणते, हो मॅडम, तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यावर नक्कीच लक्ष ठेवेन.
तर आता पूजा तिथून निघून जाते, परंतु इकडे हे सगळं काही राहुलने ऐकलेलं असतं. राहुल मनाशीच म्हणतो, म्हणजे ही कला अजूनही माझ्या मागावर आहेच. हिने आता ऑफिसमध्येही माझ्याविरुद्ध माणसं पेरली आहेत. परंतु नाही, आता हिला हिची जागा दाखवून देण्याची वेळ आलीच. आता हिला दाखवून द्यावंच लागेल की हा राहुल काय चीज आहे. तर दुसरीकडे आता अद्वैतने कलाला बोलावून घेतलेलं असतं. अद्वैत कामाबद्दल बोलत असतो, तर कला मनाशीच म्हणते, पूजाच्या हाती असा काहीतरी पुरावा लागायला हवा की राहुल या सगळ्यामध्ये दोषी आहे, हे मला चांदेकरला पटवून देता येईल. आई अंबाबाई, तूच काहीतरी मार्ग दाखव. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता कला तिथून निघत असते, परंतु त्याचवेळी अद्वैतचा धक्का कलाला लागतो. आता दोघंही एकमेकांना धक्क्यानेच आपटतात. तर त्यावेळी नकळतच त्यांचे दोघांचेही हात स्कॅनरवर पडतात आणि त्यावेळी स्कॅनिंग मशीनही चालू असते आणि दोघांचेही हात स्कॅन केले जातात आणि आता एक हार्ट शेप तयार होतो. कला म्हणते, चांदेकर अरे बघ ना. आता दोघंही ते पाहत हसू लागतात आणि त्याचवेळी पूजा येते आणि म्हणू लागते, मॅडम, ह्या सगळ्या फाईल मी चेक केल्या आहेत आणि यामध्ये मला काहीतरी चुकीचं वाटत आहे आणि त्या फाईल असतात राहुलच्या डिपार्टमेंटच्या. तर कला आता राहुलला बोलावून घेते आणि राहुलला म्हणते, राहुल, हे काय चाललंय? या अगोदरसुद्धा तुझ्या या व्यवहारांमध्ये तफावत दिसत होती आणि आताही तेच होत आहे. नक्की काय चालू आहे राहुल तुझं? आता मात्र राहुलला धक्काच बसतो. आता कला पूजाच्या मदतीने राहुलचा खरा चेहरा अद्वैतसमोर आणण्यामध्ये यशस्वी ठरेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.